पालघर जिल्ह्यातील वसई परिसर पुन्हा एकदा खळबळीत. 21 वर्षीय खुर्शिदा खातूनच्या संशयास्पद मृत्यूचं गूढ अखेर उकललं आहे. सुरुवातीला तिच्या पतीने आणि मेवण्याने सांगितलं की तिचा मृत्यू आरोग्याच्या समस्येमुळे झाला, पण पोलिसांना काहीतरी गडबड वाटली आणि चौकशी सुरू झाली आणि समोर आलं भीषण सत्य. बुधवारी खुर्शिदा आणि तिचा पती इस्माईल चौधरी यांच्यात जोरदार वाद झाला होता. इस्माईलने पत्नीवर विश्वासघाताचा आरोप केला आणि संतापाच्या भरात तिचा गळा दाबून निर्घृणपणे तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर इस्माईलने मृतदेह भावाच्या घरी नेला आणि तिचा मृत्यू आजारपणामुळे झाला असल्याचं खोटं प्रमाणपत्र तयार केलं. पुण्यात राहणाऱ्या खुर्शिदाच्या भावाला फोन करूनही त्याने तीच कहाणी सांगितली, पण कुटुंबियांना संशय आला आणि पोलिसात तक्रार दाखल झाली. नायगाव पोलिसांनी तपास सुरू केला आणि लवकरच हत्या आणि पुरावे नष्ट केल्याचे स्पष्ट झाले. अखेर खुर्शिदाच्या पती इस्माईल आणि त्याच्या भावाला अटक करण्यात आली. एका तरुणीचं आयुष्य खुन्नस आणि खोट्याच्या गुंत्यात गमावलं गेलं, पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे सत्य बाहेर आलं.